Human Papilloma Vaccine ही अतिशय जास्त इम्पॉर्टंट वॅक्सिन आहे. ह्या ह्युमन पॅपिलोमा वॅक्सिनमुळे मुलींमध्ये सर्वायकल कॅन्सरपासून त्यांचा बचाव होतो. पूर्वीच्या काळी एच पी व्ही वॅक्सिन ही फक्त मुलींना दिली जात होती, परंतु आता आढळून आलं की या व्हायरसेसमुळे मुलांच्या मध्येही वेगवेगळे आजार होतात आणि या आजारापासून बचाव करण्यासाठी मुलांमध्ये देखील ही वॅक्सिन दिली जाते. नऊ ते चौदा वर्ष वयोगटातल्या मुला मुलींसाठी दिली जाते तेव्हा तिचे दोन डोस दिले जातात आणि हे डोस सहा महिन्यांच्या अंतराने दिले जातात. समजा जर तुमचा मुलगा किंवा मुलगी ही चौदा वर्षापेक्षा जास्त आहे, म्हणजे पंधरा वर्षाच्या पुढे आहे, तर पंधरा ते सव्वीस या वयोगटामध्ये देखील तुम्ही यांना एच पी व्ही वॅक्सिन देऊ शकता. याचा डोस झिरो, वन मंथ आणि सिक्स मंथ्स असे तीन डोसेस तुम्हाला या एच पी व्ही वॅक्सिनचे द्यावे लागतात. याच्यामुळे आपल्या मुलांचा बचाव अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सर्सपासून होतो. त्यामुळे ही वॅक्सिन तुम्ही नक्की आपल्या मुलांना द्या.